ये लडकी देखो.
छत्री तुटली हो तुमची.
हो ना, आमची छत्री तुटली. तर मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता सकाळचे ना 8 वाजलेत आणि आज आहे शनिवार, सगळ्यांना सुट्टी आहे. सगळ्यांना म्हणजे ह्या दोघांना सुट्टी आहे, त्याच्यामुळं मला पण सुट्टी आली. त्यामुळे आज थोडंसं आहे ना उशिरा उठली आणि आवरलं वगैरे आहे. आज ना छान असं आहे ना केस धुतलेत, मास्क वगैरे लावला आहे, त्याच्यामुळे ते थोडेसे असून असे ओलसर आहेत. आणि त्याचनंतर इथे ना बघ, मी म्हटलं ना, ज्या दिवशी मुलांना आहे ना सुट्टी असली ना की मुलं आहे ना आपोआप उठतात आणि ज्या दिवशी सुट्टी नसली की मुलांना उठून उठून वैताग येतो. ते त्याचं उदाहरण म्हणजे आदित्य इथं उठून बसला आज लवकर. हां का रे आदित्य? आणि उशिरा झोपला आणि लवकर उठलाय असं झालंय. आणि दररोज शाळेत जाताना उठवते ना, इतका त्रास देतात ना दोघं पण. तर आता आहे ना तुम्हाला थंबनेलवरनं कळालंच असणार आहे. मी आता आहे ना म्हणजे खूप दिवस झाली गेली ना दगडूशेठ गणपतीला पुण्यामध्ये. तर मग आता जाणार आहे, वेळ पण भेटला आहे, रुचिकाला पण आहे वेळ आणि मला पण आहे. मग आता कसं यांना पण सुट्टी, त्याच्यामुळे मग कसं हे त्यांच्या बाबांबरोबर राहतात. त्याच्यामुळे मग आता आहे ना म्हणजे खूप दिवस झाले गेली नाही आहे, आज जाऊन येऊ पटकन. आणि आज पाऊस पण नाही आहे एवढा, अजून तरी नाही आहे म्हणजे. तर चला आता आवरलेलं तर आहे. आणि आज स्वयंपाक नाही करणार आहे मी सकाळी सकाळी, म्हणजे असं दरवेळेस कसं पोळी वगैरे असं काहीतरी करून जात असते पुण्यात जर जायचं असलं, यायला खूप उशीर होतो कधी कधी. त्याच्यामुळे मग आहे ना आज आहे ना करून नाही जाणार, कारण की ना रात्री मी खिचडी बनवली होती तर ती ना अर्धी तशी तशीच आहे. तर मग आज आहे ना आता हे ना उठल्यानंतर हे नाश्ता करून घ्या. मी तर काय अजून खाणार नाही आहे, कारण की मला दर्शन घेतल्याशिवाय मी तर काहीच खाणार नाही आहे. त्याच्यामुळे मग आता हे कसं उठल्यानंतर हे त्यांचं त्यांचं खाऊन घेणार, त्याच्यामुळे मी स्वयंपाक असं काहीच करणार नाही, तिथून आल्यानंतर बघूया म्हटलं. तर चला आता पटकनी असं आवरते आणि जाते. आणि आम्ही दोघीजणी आता मेट्रोनेच जाणार आहोत. चला, आम्ही दोघीजणी ना तयार झालो आहे. ती बॅग वगैरे ठेवते. म्हटलं जर काही भेटलं वगैरे तर मेन म्हणजे ना मला फुलं आणायची आहेत, कारण की कसं आता आहे ना माझ्या मते बुधवारी ना आषाढी एकादशी पण आहे आणि त्याच्यानंतर लगेच गुरुपौर्णिमा पण आहे रविवारी. त्याच्यामुळं फुलं आणि ते ना असे भरपूर आणायचे आहेत मला, तर ते तर शेअर करणारच आहे मी तुमच्याबरोबर. चला आता छत्रीची गरज पडणार आहे, कारण की थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे. हा, उलट्या हाताने देत होती. चल इकडनं इकडनं चल. तर आली मी पुण्यामध्ये आणि मला आहे ना म्हणजे गणपती बाप्पांसाठी लाडू ते घ्यायचं होतं, म्हणजेच काका हलवाईमधून. आणि त्याच्या शेजारी दत्त महाराजांचं मंदिर आहे आणि तिथं दर्शन नाही घेतलं असं होऊच शकत नाही. तर म्हटलं पहिले ना दत्त महाराजांचं दर्शन घेऊया आणि खूप छान असं दर्शन झालं, गर्दी वगैरे काहीच नव्हती. मग छान असं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मग इथं आली मी काका हलवाईमध्ये. मला मोतीचूरचे लाडू घ्यायचे होते गणपती बाप्पांसाठी, सो मग आता ते घेते आहे मी. सकाळी सकाळी काय खाणार आहे? दही वडा. लाडू आणि ते घेऊन झाले, तर आता फुलं आणि ते घेते आणि मग मंदिरात. चल.
तर आता इथे फुलं आणि ते घेतली आहेत मी भरपूर अशी, तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेलच मी काय काय घेतलं ते. तर आता इथं मंदिरात आली मी दगडूशेठच्या आणि आता रांगेला लागायचं आहे, गर्दी काही एवढी नाही आहे. तर मला नारळ आणि ते पण घ्यायचे आहेत, लाडू तर मी पहिलेच घेतलेत, तर फुलं आणि ते पण घेते म्हणजे दुर्वा वगैरे. आणि मग इथे नारळ आणि ते घेऊन मग मी रांगेत लागणार आहेत.
चांगले द्या पाण्यावाले.
तर बघू शकता इथं दर्शन ते खूप छान झालं माझं, तुमच्यासाठी मी थोडंसं शूट करते आहे. त्याचनंतर म्हणजे प्रसाद आणि ते सगळं काही दिलं मी, नारळ वगैरे, छान असं दर्शन झालं. आणि त्याच्यानंतर आम्ही इथे वरती आलो आहे, वरती पण आहे ना खूप छान असं दर्शन झालेलं आहे, म्हणजे इथे थोड्या वेळ बसता येतं. आणि मग नंतरून ना इथं आम्ही ना माझ्या मते 15 मिनटं तरी ना आम्ही दोघीजणी बसलो असं निवांत, जे मंत्र वगैरे म्हणायचे होते छान असे म्हटले. आणि त्याच्यानंतर आहे ना माझ्याकडे जे लाडूचा प्रसाद होता तो मग मी इथे ना सगळ्यांना वाटला. आणि बस मग खूप छान असं आहे ना म्हणजे निवांत बसली, फक्त गणपती बाप्पा आणि मी, बस एवढंच आहे ना. 15 मिनटं आहे ना खूप मन शांत झालं असं खरंच.
तर चला आता खूप छान असं दर्शन झालंय, तुम्हाला पण दर्शन करवलं.
तर आता दर्शनाने ते झाल्यानंतर आहे ना रुचिकाला आणि मला म्हणजे भूक तर लागलेलीच होती. रुचिकाने तरी वडा खाल्लेला होता, दही वडा, पण मला भूक लागलेली होती. आणि रुचिकाला आहे ना जीन्स घ्यायच्या होत्या, त्याच्यामुळे मग आम्ही दोघीजणी आलो एफसीला. आणि त्याच्यानंतर आहे ना एफसीला आल्या म्हटल्यानंतर गुडलक कॅफेमध्ये म्हणजे झालंच पाहिजे. तर मी ना खूप दिवसातनं आली आणि मेन म्हणजे का आली तर मला चहा आणि बन मस्का खायचा होता. म्हणजे चहा पिऊन आहे ना मला आहे ना म्हणजे वर्ष तरी झालं असणार आहे मी चहा पिली नाही आहे. सो मला इथला बन मस्का आणि चहा खूप प्रचंड आवडतो. तर मग मी आहे ना खास याच्यासाठीच आली इथे. आणि मग रुचिकाला म्हटलं दुसरं खाण्यापेक्षा आपण हे खाऊया. आणि मग तिने सँडविच घेतलं आणि मी चहा आणि बनमस्का घेतला. तर मस्तपैकी आमच्या दोघींचा नाश्ता इथे झालेला आहे. तर आता आम्ही आलो आहे शॉपिंग करायला. शॉपिंग अशी काही नाही आहे, थोडीफारच म्हणजे तिच्या मेन म्हणजे जीन्स घ्यायची आहे. ती नेहमी इथूनच जीन्स घेते कारण की त्या चांगल्या निघतात.
तर तुम्हाला दाखवतेच म्हणजे कुठून घेते ती. आणि थोडीफार मग ती बघत होती आपलं. तर हे बघा, ह्या दुकानातनं ती ना जीन्स घेत असते, चांगल्या निघतात. तर तिने ना आता इथून 2 जीन्स घेतल्या, एक घ्यायची होती पण 2 घेतल्या. आणि मग नंतरून आहे ना मग आहे ना आम्ही दोघीजणी ना फिरत होतो थोडंफार, काही असं काही घ्यायचं नव्हतं आमच्या दोघींना. तर जस्ट आम्ही फिरलो थोडंसं.
चला
थांब, बघ छत्री ओपन नाही होत.
नाही होते. झाली जोराचं पुष्कर. तर आता आमचं सगळं झालंय, वाजले 12, 12:30 होत आले आणि आता आम्ही चाललोय घरी मेट्रोनेच आणि पाऊस पडायला लागलाय. चल आता घरी जाऊन बोलते मी.
छत्री तुटली हो तुमची.
हो ना, आमची छत्री तुटली.
दाखव दाखव दाखव, काय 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 आणलंय की? हाय हाय क्रॉक्स. हे असं का घेतलं? दुसरे घ्यायचे ना.
नव्हते तुमच्या साईजचे नव्हते.
असे हेच होते.
हा, आवडले का तुला?
सेम का घेतले?
तुला टॉय स्टोरी वाले, तुला टॉय स्टोरी वाले, तुला ते गाडीवाले.
अरे नव्हतं ना बेटा.
दे मला ते दे. पोलीस आले. मला ते दे.
अरे पाऊस होता ना खूपच.
हे खायचं का?
हे तू घे, ते मला दे. नाही, मलाही पाहिजे. नाही, टॉय स्टोरी तुला आवडतं ना?
लहान मुलाचे, लहान मुलं, लहान मुलाचे असते.
टॉय स्टोरी तुला आवडतं म्हणून रे.
कसेच घालून बघा बरं.
हा.
येतात का बघ.
हा येत, मेन म्हणजे येत आहे का बघा.
निघालं निघालं.
मी मम्मीच्या पायावरून केलं मी मम्मीच्या पायावरून केलं होतं साईज.
ते निघतं, ते निघतं, कारण की 5
येत आहेत का बूट छोटे होत आहे?
टाईट आहे थोडे.
ठीक आहे ना, पण खूप टाईट आहे का?
नाही, एवढे नाही, एवढं आहे थोडे टाईट.
श्रीपादचा पाय मोठा आहे ना, मला भीती वाटते त्याला येईल का नाही. ठीक आहे ना श्रीपाद, परफेक्ट आहे का?
नाही, बोट असे होत आहेत. माझे हे बघ, नीट येत पण नाही इथे.
शिट यार रुचिका नाही म्हणतोय तो. आली मी घरी, आल्या आल्या ना त्यांना आहे ना दिलं त्यांना जे घेतलेलं होतं ते. आणि आम्ही दोघींनी पण थोडं थोडं घेतलेलं आहे. काय घेतलं ते तुम्हाला दाखवते, कारण ते पण दोघं जण आहे ना त्या बाबांबरोबर आहे, ते दोघं मंदिरात गेले होते. आम्ही इकडनं आलो आणि ते तिकडनं आले, असं झालं. म्हटलं यांची पहिले रिॲक्शन घ्यावी.
चला आता पहिलं आहे ना फ्रेश होते आणि काय आणलंय मग ते दाखवते. दर्शन खरं सांगते खूप म्हणजे खूप छान झालं दर्शन. चला, आणि पाऊस येत होता, आता इकडे पाऊस नाही काही, तिकडे पाऊस होता. बरं वाटतंय ना चालताना, काही त्रास नाही होते ना?
बूट असे होते.
असे होत आहेत ते नवीन आहे ना, त्याच्यामुळे तुला जाणवत असणार आहे ते. चला तर आता आहे ना आवरून वगैरे झालंय आणि आता आहे ना मी जी फुलं आणली होती ना ती काढून ठेवली आहे, कारण की ना आता व्यवस्थित ठेवावी लागणार आहे ती, कारण की तुम्हाला म्हटलंच की आता एकादश पण आहे बुधवारी, त्याच्यामुळे मग जास्तची फुलं घेऊन आली आहे. त्यातनंतर पौर्णिमा पण आहे, तर आहे ना ते काढलं आणि तसं इतका वास यायला लागला आणि फुलांचा, म्हणजे मेन म्हणजे ना मोगऱ्याचा, म्हणजे गजरे ते आणलेत ना त्यांचा दाखवते मी तुम्हाला, थांबा. तर हे बघा, हे गजरे आणलेत मी, त्याचबरोबर हे पण गजरे, ह्या जास्त करून आहे ना ह्या गजऱ्यांचा वास खूप येतो आहे. आणि ना मी तुम्हाला म्हटले ना एकादश आहे, तर मग आहे ना तुळशीची पानं आणि ती अशी भरपूर घेऊन आलेली आहे मी. त्याचनंतर आहे ना हे नारळ म्हणजे मी मंदिरात हे केले होते ना, त्यातनंतर त्यांनी प्रसाद दिला. आणि हे बघा भरपूर अशी ना फुलं घेऊन आली आहे. त्याच्यानंतर याच्यात पण आहे ना गुलाबाची आहे फुलं. हा गुलाब, परत याच्यात पण गुलाबच आहे. आणि ह्या वेण्या घेऊन आलेली आहे मी. मनात अशी ना खूप छान पूजा मांडायची आहे माझ्या, म्हणून आहे ना मी एवढे अशी फुलं घेऊन आलेली आहे एकादशीची पूजा म्हणजे. तर बघूया आता म्हणजे कसं देव आपल्याकडनं कशी पूजा करून घेतो किंवा कशी मांडून घेतो हे देवावरच आहे. इथं तयारी अशी छान केलेली आहे, तर तुम्हाला कळेलच, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच मी कशी पूजा वगैरे मांडणार आहे ते. तर चला आता हे ठेवून देते. आणि काय आणलंय मी म्हणजे रुचिकाला खरं मेन म्हणजे तुम्हाला म्हटलीच मी की रुचिकाला मेन म्हणजे ना जीन्स घ्यायच्या होत्या, तर तिथल्या जीन्स आहे ना खरंच खूप छान निघतात, त्याच्यामुळे मग तिथूनच घेतं. आणि मग त्यात तिला 2 जीन्स घेतल्या आहेत मी. आणि मला एक टॉप आवडला होता तिथला, खरंच खूप खूप छान होता, मग तो एक टॉप घेतला. चला तुम्हाला दाखवते कोणतं ते. चला हा एक टॉप आणि आहे ना एक टॉप आणि एक शर्ट घेतला मी व्हाईट कलरचा. अशी खरेदी नाही तर हे बघा हा एक आहे ना म्हणजे शर्ट आहे पूर्ण व्हाईट कलरचा. आणि हे बघा हा टॉप मला खूप आवडला होता, मग हा घेतला आहे मी. हा एक मी माझ्यासाठी घेतला आहे आणि हे रुचिकाच्या 2 जीन्स. बस एवढंच खरेदी केलं आहे, बस एवढंच खरेदी केलं आहे, दुसरं काही नाही. आणि त्या दोघांना आहे ना ते शूज घेतले. तर चला मग आजचा हा ब्लॉग आहे ना मी इथंच एंड करते. कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.